लोणी काळभोर प्राथमिक आरोग्य केंद्राचा मनमानी कारभार. दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी दुपारी शालेय विद्यार्थी रेबीजचे लस घेण्याकरता गेलेल्या रुग्णाशी संबंधित केंद्रप्रमुख यांच्याकडून अरेरावी व उडवाउडवीची उत्तरे. रुग्ण केस पेपर घेऊन डॉक्टरकडे जाऊन मला रेबीजचा डोस घ्यायचा आहे, तर डॉक्टर सांगतात आमच्याकडे नाही. मग पालक विचारतात की आपल्याकडे कधी येईल, तर डॉक्टर पालकांना उलट उत्तरं देतात की मी ते बघत बसू का, तुम्ही कुंजीरवाडीला जाऊन विचारा, नाहीतर वरती जाऊन विचारा की लस कधी भेटेल, मी नाही सांगू शकत. मग जर हे केंद्र प्रमुख आहे तर या प्राथमिक आरोग्य केंद्रात काय आहे किंवा नाही हे रुग्णांचं नातेवाईक यांनी पाहायचं आहे का? तसेच बाळंतपणाकरता आलेल्या रुग्णाला पण अचानकपणे सांगतात की आपल्याकडे योग्य त्या मशिनरी किंवा आपल्याकडे पुरेसा स्टाफ नाही, त्यामुळं आपण पुढे रुग्ण कुठेही घेऊन जावा, असं बोलणं योग्य आहे का? जर अशा अधिकारी कर्मचाऱ्यांना कोणाच्या वरिष्ठ अधिकारी वगैरे यांचा धाक नसेल तर एखादा रुग्ण दगावेल किंवा अजून काहीतरी अनुचित प्रकार होऊ नये म्हणून सर्व अधिकारी तसेच ग्रामपंचायत प्रतिनिधींपासून मंत्री साहेबांपर्यंत याची दखल घ्यावी व संबंधित आरोग्य केंद्रात कोणती लस, औषध किंवा मशिनरी नाही याकडे लक्ष द्यावं, म्हणजे कोणत्याही रुग्णाशी व नातेवाईक यांची अशी हेळसांड होणार नाही व कोणताही अनुचित प्रकार होणार नाही याची समस्त नागरिक यांची मागणी आहे. जर केंद्रप्रमुख अशी उत्तरं देत असतील तर स्टाफ काय करेल याचा प्रश्न नागरिकांना आहे.